ज्या काँग्रेसने 2019ला मला विधानसभेत तिकीट देऊन आमदार झालो आणि ते 5 वर्ष मी जनता जनार्दनाची सेवा केली आणि चांगल्या पद्धतीने सेवा केली. सेवा केल्यानंतर 2024ला तिकीट भेटलं आणि तिकीटमधील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाला दगाबटा दिल्यानं ह्या ठिकाणी माझी हार झाली आणि त्या हाराला मी कुठंतरी नवीन काहीतरी करायला पाहिजे. कार्यकर्त्या 60,000 मतदान पडलं होतं आणि मी 2007ला राष्ट्रवादीचा उपसभापती होतो. 2007 ते 2019पर्यंत तिकीट भेटेपर्यंत राष्ट्रवादी होतो. त्यामुळे मी स्वर्गीय घर वापसी जाण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे सगळ्याचे एक कामं चांगल्या प्रकारचे होतील. त्याकरता मी आज राज्याचे नेते, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या नांदेडमधील यांच्या हजेरीत सर्वांना मला माझ्या सर्व हितचिंतकांना, माझ्या कार्यकर्त्यांना ओम गार्डनमध्ये ते प्रवेश देण्यार्थ आम्ही प्रवेश घेणार आहोत.